यस न्यूज मराठीच्या दुपारच्या टॉप 25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आज दिल्लीतून होणार फडणवीसांच्या नावाची घोषणा, राज्याचे लक्ष.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्यासमोरील एकनाथ शिंदे यांचा अडथळा दूर झाल्यामुळे फडणवीस यांचा मुख्यमंत्रीपदाचा मार्ग मोकळा झाला आहे. आज दिल्लीतून भाजप नेते अमित शहा हे मुख्यमंत्रीपदाची फडणवीस यांच्या नावाची घोषणा करतील अशी शक्यता आहे. फडणवीस, एकनाथ शिंदे तसेच अजित पवार यांना दिल्लीमध्ये बोलावून कोर कमिटीची बैठक झाल्यानंतर नावाची घोषणा होईल असे संकेत आहेत. त्यामुळे आज घोषणा झाली तर उद्या सायंकाळी नाहीतर सोमवारी मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी सोहळा होणार आहे. त्यामुळे आज राज्याचे लक्ष दिल्लीश्वराकडे लागले आहे. गोवा मुंबई व्हाया सोलापूर अशीच सुरू होणार फ्लाय 91ची विमानसेवा. अधिकाऱ्यांनी केली पाहणी. डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून बुकिंग सुरू होणार. तिकीट दर अद्याप अनिश्चित. कोण होणार सोलापूरचा पालकमंत्री याबाबत उत्सुकता कायम. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचे नाव अग्रक्रमांकावर. दोन्ही आमदार देशमुख पालकमंत्रीपदासाठी इच्छुक. विधानसभा निवडणुकीत 3% मतदान वाढल्यामुळे निवडणूक आयोगाने सोलापूर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्यासह सर्व अधिकाऱ्यांचे केले कौतुक. कार्यकर्त्यांना बाजूला ठेवून आमदार सुभाष देशमुख यांनी रोहन आणि मनीष या दोन्हीही सुपुत्रांना घेऊन देवेंद्र फडणवीस यांचा केला सत्कार. झारखंडचे 14वे मुख्यमंत्री म्हणून झारखंड मुक्ती मोर्चाचे नेते हेमंत सोरेन चौथ्यांदा मुख्यमंत्रीपदाची आज घेणार शपथ.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत watch company, Chaupad, Solapur.
Dharashiv आणि सोलापूर जिल्ह्यातील पर्यटकांसाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच नळदुर्ग येथील युनिवंडर्स रिसॉर्ट व थीम पार्क. उत्कृष्ट शाकाहारी चवदार जेवण, कुटुंबासह राहण्याची उत्तम सोय, स्वच्छ व उच्च दर्जाचा swimming tank, tent house, kids zone, rocket ejector, human gyro, rope course, zipline यासह विविध ॲडव्हेंचर स्पोर्ट्स. निसर्गरम्य वातावरणात रिसॉर्टला फॅमिली सोबत एक वेळ अवश्य भेट द्या. दिवाळी निमित्त खास ऑफर. बुकिंग करिता संपर्क 8007700558.
महाराष्ट्र गारठला. धुळ्यामध्ये सर्वात नीचांकी अशा 8.3 अंश सेल्सिअस एवढ्या कमी तापमानाची नोंद. सोलापूर देखील थंडीने गारठले. डिसेंबर महिन्यात होणार भाजपच्या मंडळ तसेच जिल्हाध्यक्षांच्या निवडी, तर जानेवारी अखेरीस निवडला जाणार नवीन प्रदेशाध्यक्ष. निवडणुकीची आचारसंहिता संपल्यामुळे रुपये येणार कधी याची राज्यातील 2 कोटी 40 लाख लाडक्या बहिणींना प्रतीक्षा. सोलापूरच्या शासकीय तंत्रनिकेतनमध्ये तब्बल 87 लाखांचा अपहार केल्याप्रकरणी वरिष्ठ अधिकारी डॉक्टर अशोक उपाध्याय, राजेश शेखर कापसे आणि अनंत जाधव यांच्याविरुद्ध जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि प्रभारी रमेश चेन्नीथला आज मुंबईत विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या उमेदवारांशी करणार चर्चा. भाजपचे विधान परिषदेतील आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना पक्षातून बडतर्फ करण्याचा राम सातपुते यांचा आग्रह. सोलापुरातील मजरेवाडीतील 4 हेक्टर 76 आर जागेचे परस्पर पोस्ट हिस्से केल्याप्रकरणी भूमी अभिलेख उपअधीक्षक नितीन सावंत, शिरस्तेदार मुकुंद काडगावकर, छाननी लिपिक सय्यद श्रीशैल काळे यांच्या विरोधात गुन्हे दाखल. सोलापूर जिल्ह्यातील 34 साखर कारखाने झाले सुरू. पाठीमागील थकीत ऊस बिल कोणीही देईना आणि नवा दर किती देणार हे कोणीही जाहीर करेनात. सांगलीत कृष्णा नदीच्या पुलावरून गाडी नदीपात्रात कोसळली, 3 जणांचा मृत्यू.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, सोलापूर. आजच संपर्क साधा 7066942570.
पुष्पा 2 चित्रपटाशी संघर्ष टळला. विकी कौशलच्या छावा चित्रपटाची रिलीज डेट ढकलली पुढे. आता 14 फेब्रुवारी 2025 दिवशी होणार प्रदर्शित.
विधानसभेचा निकाल लागताच धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या कामाला वेग, झोपड्यांचं सर्वेक्षण पूर्ण. पुणे पुन्हा हादरलं. चॉकलेटचं आमिष दाखवून 60 वर्षाच्या नराधमाचा दोन अल्पवयीन बहिणींवर लैंगिक अत्याचार. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा 728वा संजीवन समाधी सोहळा, राज्यभरातून लाखो भाविक आळंदीत दाखल. रायगडमध्ये 54 उमेदवारांची अनामत रक्कम जप्त. मनसे, बसपा, वंचितसह अपक्ष उमेदवारांचा समावेश.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, सोलापूर पुणे महामार्गावर, कोंडी, सोलापूर. संपर्क 9804184184.
अलिबागचा पांढरा कांदा यंदा उशिरा, पाऊस लांबल्याने लागवड रखडली. इस्रायल हेजबोलामध्ये युद्धविराम, अमेरिका फ्रान्सच्या मध्यस्थीला यश, जगभरातून स्वागत. संयुक्त राष्ट्राने हस्तक्षेप करावा, ढाक्यात हिंदू नेत्याच्या अटकेवर भारताची भूमिका. अदानींकडून लाचखोरीच्या आरोपांचे खंडन, अमेरिकेतील न्यायालयात दाखल आरोपपत्रात नावे नसल्याचा समूहाचा दावा. वरळी हिट अँड रन प्रकरण, आरोपी मिहीर शहाला मानवी जीवनाची अजिबात पर्वा नाही, उच्च न्यायालयाची टिप्पणी.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.